2036च्या ऑलिम्पिकमध्ये बघायचे आहेत चंद्रपूरचे वाघ, आमदार मुनगंटीवार. प्रयत्नांना सातत्याची जोड दिली तर असाध्य गोष्ट साध्य होऊ शकते. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात खेळणाऱ्या तरुण तरुणींची मोठी फौज आहे. त्यांना मुबलक सुविधा, उच्च प्रतीचे स्टेडियम मी मिळवून देईन. 2036च्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये मला चंद्रपूर आणि गडचिरोलीचे वाघ बघायचे आहेत, अशी अपेक्षा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी काल केली. चंद्रपूर येथे आयोजित विदर्भस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. चंद्रपूर जिल्हा बॅडमिंटन डेव्हलपमेंट असोसिएशन व GH Raisoni memorial यांच्या संयुक्त विद्यमाने विदर्भस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे चंद्रपूरचे अध्यक्ष गिरीश चांडक, उपविभागीय अधिकारी संजय पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश पुंड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आपल्या भाषणातून त्यांनी तरुणांना प्रोत्साहित केले. माजी मंत्री आमदार मुनगंटीवार म्हणाले, चंद्रपूरचा सिंह चॅम्पियनचा व्हावा. जीवनात यश, अपयश, जय, पराजय येत असते, परंतु खरा स्पर्धक तोच आहे जो पराजयानंतरही विजयासाठीचे प्रयत्न सोडत नाही. मला विश्वास आहे, विदर्भातील संस्कारानुसार तुम्ही सर्व बॅडमिंटनचा उत्तम खेळ दाखवाल, असाही आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले.